नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारत देश हा कृषी प्रधान म्हणून ओळखला जातो. कृषी क्षेत्रामध्ये भारत देशाने जगभर नाव लौकिक अशी कामगिरी केलेली आहे. आज आपल्यासोबत एक असाच शेतकरी राजा असणार आहे. खरं तर पोशिंदा राजा म्हणू शकतो की ज्याचं योगदान जे आहे ते या शहरामध्ये, मुरबाड तालुक्यामध्ये अतिशय महत्वाचं आहे. आज आपण चंदू कापडी यांच्याशी स- दिलखुलास गप्पामध्ये जाणून घेणार आहोत त्यांचा एकंदरीत प्रवास कसा होता, राजकारण, समाजकारण तथा त्यांची कंपनी देखील आहे. या संदर्भात आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी दादा असणार आहेत. दादा, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. एकंदरीत प्रवास कसा होता, कसं होतं बालपण?
प्रथमतः मी ठळक बातमी तुमचे मी आभार व्यक्त करतो. आज अ, मी एक सामान्य शेतकरी घरातला मुलगा आहे. माझे वडील अ, आकाशी काम करायचे, आता दूधचा दूध व्यवसाय सुद्धा वडिलांचा. आम्ही जन्मातच शेतकरी आहोत. माझ्या मागे कुठला राजकीय अ, कुठला राजकीय हात नाही. माझे वडील कुठल्या राजकारणी नाही, माझे चुलते नाही आहेत. मी एकदम सामान्य घरातला व्यक्ती आहे. माझं शिक्षण एक नववी पास आहे, शिक्षणही जास्त नाही. हालाकीचे दिवस होते माझे. मी मग ते दोन हजार एकला मी हॉटेलमध्ये सुद्धा काम केलं दोन तीन वर्षे. त्याच्यानंतर माझे काका आर टी मध्ये असताना मी मला आर टी मध्ये घेऊन गेले आणि तिथे मी एजंटचं काम करायला लागलो. तिथून माझा राजकीय जीवन मी दोन हजार नऊ ला माझ्या त्या तालुक्यामध्ये आदरणीय किसनजी कथोरे साहेब जेव्हा या विधानसभेमध्ये त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस माझ्या गावाचा काय विशेषच नव्हता. आम्ही फक्त साहेबांना चौदा मतं दिली होती आणि त्या पाच गावातून फक्त चौदा मतं होती माझ्या.
गावातून?
असे करताना आम्हाला कुठेतरी मला पूर्वीपासून समाजाला काहीतरी करायची आवड होती. मी आदरणीय कथोरे साहेबांच्या मागे लागून लागून आम्हाला आमचा एक छोटासा एक मंदिर होता, हनुमान मंदिर. तिथे आमच्याकडे दोन सप्ताह होतात. एक अष्टमीचा सप्ताह होतो आणि असे दिवस कार्य वगैरे असले चार पात्र या घरात, चार पात्र त्या घरात असा होत आहे. मी आदरणीय कथोरे साहेबांच्या मागे सतत होतो. साहेब मला एक सभा मंडपसाठी पैसे द्या, पैसे द्या. आदरणीय साहेबांनी माझ्यामध्ये काय बघितलं आणि मला त्या गावाला पाच लाखचा सभा मंडप दिला. आज अतिशय आनंद वाटतो का साहेबांच्या त्या सभा मंडपमध्ये सर्व गाव प्रत्येक पावसाळी दिवस कार्य असो तिथे व्यवस्थित सगळं कार्य वगैरे पडतात. मी मी हा एक सामान्य घरातला कुटुंबातला व्यक्ती आहे. मला माझ्या जीवनाच्या राजकीय जीवनामध्ये आदरणीय कथोरे साहेबांचा एवढा प्रेम आहे की त्या प्रेमाला तोप नाही. हर एक गोष्टी मी साहेब माझे मोठमोठ्या भाषणांमध्ये सुद्धा नाव घेतो, कारण मी साहेबांच्या साहेब मानतच नाही त्यांना, एक वडील प्रमाणे आम्ही त्यांना आप्पाच बोलतोय. आणि साहेबांचं आमच्या गावावर एवढं प्रेम आहे ना की अतिशय प्रेम आहे. माझ्या ह्या गावामध्ये पूर्वी काही नव्हतं, म्हणजे एक कलम खांडेच नाव होतं, म्हणजे खांडच होती. आता ती खांडे खोडाची बारी आहे आणि कलम ठेवायची बारी आहे. म्हणजे माझ्या गावामध्ये जे अनेक साहेबांच्या विकासामध्ये काम झाले, प्रत्येक गोष्टी साहेबांच्या माध्यमातून झाल्या. माझ्या गावामध्ये अं, मी एक सामान्य घरातला पोरगा असून मी या जनतेची सेवा, म्हणजे पूर्वी ह्या ह्या ओलीतील लोक त्या ओलीत बसत नसायचे, या ओलीत शेवटी मी जेव्हा अं, जरा जाणता झालो किंवा समजदार झालो तर मी प्रत्येक ओलीची पोरं एकत्र करून बसून अं, या- ह्या मित्र कर त्या मित्र कर असं करून गाव एकत्र आणला. आणि माझ्या मनात ते गावाविषयी पूर्वीपासून आदर आहे आणि सन्मान आहे. ज्या गावामध्ये लहान लहानाचा मोठा झालो किंवा ज्या गावाचं आपण नुकसान केलं असेल लहानपणी, जे आपल्या गावात नकळत गोष्टी आहेत, त्याचा मला या गावाचा एक अभिमान म्हणून मला गावाने अं, सरपंच बनवला आणि माझ्या मित्रांचा आणि माझ्या खास करून बचत गटाची महिला आहेत आणि जा- एक सस्तन म्हणून आहे, हर एक माणसाचा माझ्यावर प्रेम आहे. कारण मी एक काम करताना निस्वार्थपणे काम करतोय, त्याच्यामुळे मला गावामध्ये एक उप सरपंच सुद्धा मला बिनविरोध दिला, माझे साप सभासद बिनविरोध दिला. मग याच्या पुढे मी पूर्ण गावासाठी झोकून दिले. आज ही प्रोड्युसर कंपनी आहे. ही कंपनी आदरणीय कथोरे साहेबांच्या आशीर्वादाने आणि प्रियंकाताई शेळके म्हणून आहेत आमच्या ज्या अं, ताई आहेत, त्यांच्या आशीर्वादाने आज मुरबाड तालुक्यामध्ये मी एक शेतकऱ्यांचं नेतृत्व करायचं ठरवलंय. आज ज्या कंपनी माझी आता मॅग्नेट प्रोजेक्टमध्ये मी भा- सहभाग घेतलाय, ते अडीच दोन करोडचा प्रोजेक्ट आहे. त्याच्यात जर माझा प्रोजेक्ट पास झाला तर या तालुक्यासाठी शेतकऱ्यांच्या आनंदाचा दिवस येतील. माझ्या म्हणजे शॉटिंग ग्रेडिंग असेल, कूल हाऊस असेल, पॅक हाऊस, मी एक्सपर्ट माल करणार आहे आणि मला शेतकऱ्यांच्यासाठी खूप करायचे साहेब. आणि माझा शेतकरी पुढे गेला पाहिजे. कसे आता माझ्या ह्या कंपनीला लायसन्स आहेत, एक्सपोर्टचे लायसन्स आहेत, आम्हाला अं, खता औषधाचे लायसन्स आहेत. मी शेतकऱ्यांचे मल्चिंग पेपर असतील, अं, अवजारे असतील, सगळ्या शेतकऱ्यांना काही पाच वर्ष मला पिकअप घ्यायला थोडा वेळ लागेल. मी दोन वर्ष ह्या क्षेत्रामध्ये सध्या काम करतोय. एक तीन चार वर्षामध्ये मी या तालुक्याला शेतकऱ्यांना कसं शेती करायची हे समजून देणार आहे.
नक्कीच. अ, शाळेमध्ये विद्यार्थी घडत असतो, कारण तुम्ही जसं सांगितलं की शालेय तुमचं जे जीवन होतं अतिशय खडतर होतं लहानपणाचं. अ, तेव्हा विचार केला होता की असं काहीतरी कंपनी उभारता येईल किंवा असं काहीतरी एक शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा शेतकऱ्यांसाठी इतकं मोठं विश्वास व्यक्त करू शकेल असं वाटलं होतं का?
कधीच ते साहेब, अं, एकदम गरिबाची परिस्थिती असायची, शाळेत चप्पली सुद्धा पायात नसायची. आता सर्वांना माहिती आहे, त्यावेळेस एकच पॅन्ट असायची, ती शाळेत असायची, सणाला असायची, मामाच्या गावाला जायचे, नातेवाईकांची एकच असायची. त्यामुळे असं कधी वाटलं नव्हतं का एवढा मोठा अं, मला स्टेज मिळेल. मी बोल फक्त कथोरे साहेबांच्या आशीर्वादामुळे, कथोरे साहेबांनी जो प्रेम दिला त्याच्यामुळे हा शक्य होऊ शकतो.
नक्कीच. अ, मुरबाड तालुक्याबद्दल बोलूयात, कारण मुरबाड काल परवाच एक छोटंसं खेड आता कुठेतरी शहरात रूपांतर होते. मग त्यामध्ये बस स्टँड असेल किंवा रेल्वे स्टेशनचा देखील प्लॅन आहे किंवा इतर देखील गोष्टी ज्या आहेत त्या आता मुरबाडमध्ये हळूहळू येत आहेत. आणि काल परवाचा मुरबाडकडे एक छोटंसं गावाच्या दृष्टिकोनातून बघायचे, परंतु आता विकास होतोय. अ, मुरबाड तालुक्याला तुम्ही कशा प्रकारे पाहता? तुम्ही इथले भूमिपुत्र आहात, मुरबाडबद्दल काय सांगता?
सर, मुरबाडबद्दल सांगायचं तर खरोखर अं, कथोरे साहेबांच्या माध्यमातून एवढा विकास झालाय ना, की एक एक मी गोष्ट सांगू शकतो, अनेक गोष्टी सगळ्या तालुक्याला माहित आहे काय केलं साहेबांनी. मी लहानपणी माझी एक असा वाटायचा मुरबाड मला बघायचं असायचं आणि त्यावेळी बाबा माझे दोडके घेऊन जायचे, जे दोडके असतात ना ते विकायला घ्यायचे. मी बाबांच्या मागं लागायचो, मुरबाड बघायचे. मग तुम्ही लहान असाल सहावी सातवी सहावी पाचवीच्या असाल, एक दिवस बाबांनी मला घेऊन गेलं आणि आर के हॉटेलच्या समोर एक लाईन असायची, त्या लाईनीमध्ये छोटे छोटे टपरे असे वडापावच्या. मला एक बाबांनी वडापाव खायला नेलं तिथे आणि त्या वडापाव खाता असताना तिथली जी गर्दंगी आणि जी जो एवढ्या छोटे छोटे टपरे एवढा खराब असायच्या आणि गटाराखाली उंदीर असायचे, मला अद्याप तो गोष्ट आवड अंगाला काटा मारतो. आणि त्यावेळेस तिथे वडापाव खात असं एवढी घाण तरी लोक खायची. आज त्या त्या तिथला विकास एवढा जबरदस्त झाले साहेबांच्या माध्यमातून, जे टपरे आहेत अतिशय सुजब, म्हणजे वाटतं की मी प्रत्येक तालुका फिरतोय पण असा आपल्या तालुक्या मुरबाड सारखा तालुका मी आजपर्यंत कुठल्या तालुक्याला बघितलाय. ही केवळ कथोरे साहेबांची कृपा आहे.
शेतीविषयी थोडंसं बोलूया, कारण शेती भारत देश जर पाहिला तर कृषीप्रधान देश पाहिला जातो, परंतु सध्याचं चित्र पाहिलं तर अनेक तरुण जे आहेत शेतीपासून लांब पळत आहेत, कारण त्यांना असं वाटतं की शेतीमध्ये कमीपणा आहे किंवा आम्ही शेती का करायची, मग ते शिक्षण घेतात, मग शहरांमध्ये येतात आणि नोकऱ्या करतात. तर त्या तरुणांना काय सांगाल आणि तुमची जी कंपनी जी तुम्ही चालवताय तिची संकल्पना तुम्हाला नेमकी सुचली कशी की शेतकऱ्यांसाठी असा आगळा वेगळा देखील उपक्रम आपल्याला करता येईल?
सर, मी ह्या तालुक्यातल्या युवकांना खास करून सांगेल की ह्या शेतीमध्ये एवढा उत्पादन आहे तर कुठल्या शे युवक या शेतीकडे फिरायला तयार नाही. आज मुरबाडच्या कंपनीची अवस्था आहे, चारशे रुपये रोज मध्ये आठ तास काम करतात.
बरोबर
तर मी अनेक भाषणांमध्ये मी शेतकऱ्यांच्या वेळी सांगतो की आपल्याच गावातला जो भाजी खरेदी करणारा पोरगा व्यापारी बना, त्यांना माझा पूर्ण सपोर्ट असेल. त्या माझ्या कंपनीला अनेक लायसन्स आहेत, अनेक व्यापारी आपल्या संपर्कामध्ये आहेत.
बरोबर.
मी एक छोटीशी गोष्ट सांगतो की मी लहान असताना माझे एक काका वगैरे असेल मलावा करायचे. आमचा आमचा गाव हा कमी क्षेत्राचा, परंतु या तालुक्यामध्ये जास्त शेती आमच्या गावामध्ये भाजीपाल्याची होते. तर आमच्याकडे अनेक व्यापारी आहेत जे बाजू वगैरे असे अनेक व्यापारी गंभीरराव म्हणजे त्या स्टार्टिंगच्या वेळी काही भाड्याने गाड्या घ्यायच्या आणि इकडनं माल घ्यायचा, त्याच्या पुढच्या वर्षी स्वतःच्या मोठमोठ्या टेम्पो घ्यायचा, तर काहीतरी कमाई आपलाच माल उचलून बाहेर जातो. मी मी तालुक्यातल्या युवकांना मी इथून संदेश देईल का तुम्ही व्यापारी बना, गावा गाड्यांनी भाड्याने घ्या पहिला आणि तुम्हाला माल द्यायची जबाबदारी माझी, पूर्ण सपोर्ट करायची माझी जबाबदारी. कशासाठी तुम्ही मुरबाडला पाचशे रुपये तुमचे आठ तास घालवता, मी एवढा युवकांना सांगेल.
नक्कीच. थोडंसं विधानसभेबद्दल बोलूयात, कारण काही महिन्यांवरती विधानसभेच्या निवडणुका असणार आहेत आणि मुरबाड विधानसभा जर पाहिलं तर बालेकिल्ला हा किसन कथोरे यांचाच आहे. किसन कथोरे आणि मुरबाड एक नाळ आहे इकडच्या भूमिपुत्रांची आणि आमदार किसन कथोरेंची. नातं नेमकं काय आहे, कशा प्रकारे एक्सपोज करणार?
साहेब नेहमी हा मुरबाडबद्दल ते त्यांची जन्मभूमी सांगतात ना, हा बदलापूर हा कर्मभूमी सांगतात. खरोखर तुम्ही दोन हजार नऊच्या हरेक जे ज्यांचे वय झालेत प्रत्येक व्यक्तीला विचारा, आताच्या युवकांमध्ये काय असेल ते ते मला माहित नाही, परंतु जुन्या ज्या लोकांना विचारून बघा मुरबाड काय होता. कथोरे साहेब ज्यावेळी दोन हजार नऊ पासून निवडून आले खरोखर एवढा विकास गेला की प्रत्येक गावामध्ये कोणाला हा एक लाख रुपये निधी माहित नव्हती. माझ्या म्हणजे आयुष्यामध्ये मी एकच बार मागच्या दोन हजार नऊ एक सात लाखाचा गावात काम होता, त्याच्यानंतर आमच्या गावात कामच नव्हता. ते ताल प्रत्येक गावागावामध्ये आता पाय प्रत्येक गावामध्ये फ्लोअर ब्लॉक जाते, कॉन्क्रीट रोड हा कोणीच नाही बघितला. प्रत्येक गावात सभा मंडप असतील, विहिरी असतील, केट्या असतील, अनेक कामं कथोरे साहेबांच्या माध्यमातून झाल्या. त्यामुळे ह्या ह्याच्यामुळे कोणी दावा करू नये. कसं साहेबांच्या मागेही तरुण पिढी भरपूर आहे आणि जे जुने लोक आहेत ते नेहमी सांगत असतात काही आमचं आयुष्य गेला, आमच्या आयुष्यात आम्ही तो मुरबाड बघितला ना आताचा मुरबाड आहे, अतिशय फरक आहे.
मुरबाड तालुक्यामध्ये अनेक समस्या देखील पाहायला मिळतात सध्या, मग त्या पाण्याच्या असतील किंवा विजेच्या असतील, त्याबाबत काय वाटतं, खरंच बदलतोय शहर की अजूनही समस्या आहेत? मग ग्रामीण रुग्णालयांची अवस्था असेल किंवा इतर गोष्टी असेल, याबाबत काय वाटतं एक ग्रामस्थ म्हणून की खरंच विकास झालाय का?
सर, विकास तर पूर्ण झाल्याचे आणि कथोरे साहेबांना मी म्हणजे मी साहेबांचा एक प्रेमी आहे म्हणून बोलत नाही, कथोरे साहेबांच्या मनात हा नुसता एकच ध्यास असतो, डॅम. आता पेंढरी डॅम धरण आहे हा चालू आहे, अजून एक माझा भुवन डॅम इथे होतोय. म्हणजे या परिसरातल्या लोकांना पूर्ण म्हणजे मंजुरी झाली ते मला तिथलं सर्व माहिती आहे. आणि असे पाच डॅम आहेत, मला एक एक एखाद्या वर्षामध्ये काम चालू होईल. आणि वीज तर पूर्वी फार खंडित असं, आता एवढी फार का जात नाही, आता सर्व ग्रामस्थांना माहिती आहे तालुक्याच्या. परंतु थोडाफार इकडे ते असतं, पण पाण्याच्या संदर्भामध्ये साहेब खूप चांगलं निवेदन केलंय. प्रत्येक नदीला, आज माझ्या नदीला तुम्ही येऊन बघा, मोठ्या केट्या दिल्यात. माझ्या त्या पंचवीस शेतकरी त्या केटीच्या पाण्यावर आज त्यांचं पोट भरतं. आणि खरोखर सांगतो, कथोरे साहेबांनी पाण्याच्या संदर्भात चांगलं नियोजन केलेलं आहे, म्हणजे यापूर्वी टेन्शन राहणार नाही.
तुमचं आणि कथोरेंचं नातं देखील छान आहे, ते भाषणामध्ये देखील तुमचं नाव होतं. एकंदरीत त्यांना पाहिल्यावरती तुमची प्रतिक्रिया काय असते किंवा जेव्हा तुम्ही त्यांना भेटता कशा प्रकारे नेमकी ऊर्जा भेटते, काय एक नेमकं नातं आहे?
कथोरे साहेबांच्या समोर आम्ही गेल्यानंतर आम्हाला वेगळीच ऊर्जा भेटते. जसे एखादा दारू पिणारा व्यक्ती असतो त्याला अल्कोहोलची ऊर्जा भेटते आणि तो एक आनंदात असतो, तसं आम्ही आमच्या समोर साहेब दिसले तर वेगळीच ऊर्जा असते आमच्या मनामध्ये. तर साहेबांच्याकडे आम्ही एक छोटे म्हणजे आम्हाला तो मान सन्मानच नव्हता. चंदू कापडी हा गावात नाव होत, नाव बोलले की ओलीला सुद्धा नाव होतं. आज माझा गाव जिल्ह्यामध्ये फक्त याचे श्रेय मी कथोरे साहेबांना देईन.
निवडणुका येत आहेत, जनतेला काय आवाहन कराल, का आमदार किसन कथोरे यांनाच संधी दिली पाहिजे, काय नेमकं एकंदरीत सांगाल?
सर, मी माझ्या मुरबाड तालुक्यात जनतेला, युवकांना खरंच मी आव्हान करेल की यापूर्वी या गाव तालुक्यामध्ये भांडण एवढा होता, माझे स्वतःचे व्यक्ती, मी नाव कोणाचं घेत नाही, एकवीस दिवस आम्ही दिवाळीच्या आतमध्ये जेलमध्ये होतो आणि त्या काळाची परिस्थिती अतिशय बिकट. आणि त्या लोकांसाठी मला आस्था अशी आहे का त्या लोकांसाठी मी एवढा धावलं का अन्न पोट म्हणजे आम्ही सगळं विसरून गेलो. एकवीस दिवस माझी लोक जेलमध्ये होते, तेच आठवून मी हे राजकारणामध्ये पाऊल ठेवलंय. आणि असे ह्या गोष्टी साहेबांनी खूप लांब घेतल्या आहे आणि विकास होत आहे. युवकांचा साहेबांच्या मागे मोठा फौज आहे, म्हणून साहेबांना टेन्शनच नाही विजयाचा आणि साहेब विजय होतील असा काही आम्हाला त्याच्यात दुमत नाही. आणि आम्ही कार्यकर्ते जीवाचा रान करू आणि साहेबांसाठी काय साहेब गावाला काम केलं मी प्रत्येक व्यक्तीच्या घरात जाऊन आम्ही सांगणार आहोत.
अ, काल परवापर्यंत एक छोटीशी सुरुवात केली होती, एक छोटंसं रोपटं आता वटवृक्षामध्ये झालंय. खरं तर कालपर्यंत फक्त गावात ओळखणारा चेहरा आज तुम्हाला ठाणे जिल्ह्यात एक नवीन ओळख करून दिलेली आहे. याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल? जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता इतिहासामध्ये आपल्याला अनेक जण असे टोकणारे असतात की तू काही करू शकणार नाही, तू काय करशील. आज त्यांना काय उत्तर द्याल आणि या यशापर्यंत तुम्ही पोहोचलात, आज स्वतःची तुम्ही कंपनी टाकून अनेक शेतकऱ्यांसाठी तुम्ही कार्यक्रम उपक्रम करतायत, त्याबाबत काय सांगाल? हे श्रेय नेमकं कोणाला द्याल?
खरं तर हे श्रेय म्हणजे माझे आदरणीय गुरुवर्य अंदाजे कथोरे साहेब, माझी बायको आणि माझे जे जिवलग मित्र आहेत त्यांना पूर्ण श्रेय देईल. कारण माझ्या बायकोनी माझ्या त्या राजकीय काळामध्ये असे पन्नास पन्नास लोकांचे जेवण बनवून स्वतः उपाशी राहून त्या लोकांना जेवण द्यायची. पण मला राजकारणामध्ये कधी अडवलं नाही का तुम्ही असं काय करता. शेवटी मी कमवत आहे, मी जर कमवलं तर माझं पोट भरेल. मी कमवून आणि माझ्या व्यवसायाकडे लक्ष देऊन या राजकारणामध्ये लक्ष देऊन माझ्या आणि मित्रांची खूप सा-, साथ आहे मला. आणि आदरणीय कथोरे साहेब मला एक आशेची किरण दाखवून मला ओळखलंय, त्यांच्यामुळे आज मी त्यांना पूर्ण श्रेय देईल.
अ, जाता जाता शेवटचा प्रश्न, एक युवक म्हणून काय वाटतं मुरबाड तालुक्यामध्ये किंवा मुरबाड शहरामध्ये नेमकं काय अजून तुम्हाला करता येईल की तुम्हाला संधी मिळाली इथून पुढे, तर असं एक कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला करायची बाकी आणि आयुष्यात एक खदखद आहे की ही वस्तू मला करायचीच आहे?
खरं तर मी युवक म्हणून मी माझ्या युवकांना संदेश देईल या न्यूजमधून की तुम्ही बाहेर नोकरी करू नका, स्वतःचा व्यवसाय करा, जास्त करून शेतीकडे लक्ष द्या. आता आपल्या कंपनीत चांगले चांगले प्रोजेक्ट येणार आहेत, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या आणि तुम्ही शेतीकडे जास्त बोला. आणि आपल्या गावाच्या हितासाठी, आपण ज्या गावात जन्म झाला आणि मरणार आहेत त्या गावात, जन्मले त्या गावात, त्या गावासाठी झटा, त्या गावाच्या विकासासाठी झटा, एवढंच मी युवकांना आवाहन करेन.
अ, आयुष्यात जर क्षमा मागायची असेल तर कुणाची मागाल आणि आयुष्यात जर आभार व्यक्त करायचे असेल तर कुणाचे?
आयुष्यात जर क्षमा माना-, मागायची असेल तर मी माझ्या बायकोची मागेल आणि जर आभार व्यक्त करत आदरणीय किसनजी कथोरे साहेब, कारण त्यांच्या, त्यांच्या मुळे आज मी हा चंदू कापडी एक नाव नाही तर ब्रँड तयार झालेला आहे आणि याच्या भविष्यामध्ये मी याचं नक्की सोनं नाही तर पारिस करेन.
तर हे होते चंदू कापडी. खरं तर अतिशय खडतर प्रवासातून त्यांनी संघर्ष केला आणि त्या संघर्षातून यशाच्या पायरीपर्यंत आज आपल्याला पोहोचताना पाहायला मिळत आहे. तरुणांनो, नोकरी सोडून तुम्ही उद्योग क्षेत्रात या, शेती माध्यमातून तुम्ही रोजगार निर्माण करून एखाद्याच्या चेहऱ्यावरती हसू आणण्याचं काम करा, असं आश्वासन जे आहे ते चंदू कापडी यांनी दिले. येणाऱ्या काळामध्ये चेहरा शहराचा जो विकास असेल त्यासाठी नेहमीच ते तरुणांसाठी झटतील असं देखील आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे. तुर्तास इतकंच. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.